घरामध्ये रस्सा भाज्या बनवायचं झालं की त्याला वेगळं वाटण वगैरे करावं लागतं. मग अशा वेळेस तुमच्याकडे जर वेळ नसेल तसं हे गोळी वाटण तुम्ही एकदा नक्की करून पहा. फ्रीजशिवाय 15 दिवस चांगलं राहतं आणि फ्रीजमध्ये महिना दीड महिना अगदी व्यवस्थित राहतं. तर ही माझ्या आजीची पारंपरिक रेसिपी आहे. कसं असतं ना, पूर्वीच्या काळी फ्रीज नसायचे, मग फ्रीजशिवाय असं हे गोळी वाटण ते तयार करून ठेवायचे. जेव्हा ही भाजी रस्सा भाजी तयार करायची झाली की अगदी 2 ते 3 मिनिटात त्यांची मस्त चुलीवरची रस्सा भाजी तयार व्हायची. तर तीच ही आजीची पारंपरिक गोळी वाटणाची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. गोळी वाटण तयार करून त्यापासून कोणकोणत्या रस्सा भाज्या तुम्हाला तयार करता येतील ते सुद्धा दाखवलेलं आहे. किंवा सकाळच्या डब्यासाठी चमचमीत सुक्या भाज्या बनवायचं असेल तर हे वाटण वापरून कशा बनवायचं त्याची सुद्धा माहिती पुढे व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर कांदा खोबऱ्यासाठी जशी आपण जिन्नस घेतो ना, अगदी तशीच आपल्याला यामध्ये जिन्नस घ्यायची आहेत. इथे आपण एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे. तुमच्याकडे लहान असेल तर 2 मध्यम आकाराचे घेऊ शकता. अर्धी वाटी त्यातलं सुद्धा अर्धी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक 150 ग्राम प्रमाणात सुकं खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे. सोबतच एक 20-25 लसणाच्या सालासकट पाकळ्या घेतलेल्या आहेत. टिकाऊ वाटण असेल ना तर लक्षात असू द्या, नेहमी आपल्याला सालासकट लसूण घ्यायचा आहे, त्यामुळे ना तुमचा मसाला अजिबात खराब होत नाही. ही खास टीप आहे, लक्षात असावी. तुम्हाला तर माहीतच असेल, कोल्हापूरचा घाटी मसाला असेल किंवा ज्याला आपण कांदा लसूण मसाला म्हणतो ना, त्यामध्ये सुद्धा असाच हा लसूण वापरला जातो. सालांसकट तुम्ही जेव्हा लसूण या मसाल्यामध्ये वापरता ना तर हा मसाला अगदी 1.5 वर्ष व्यवस्थित राहतो. 1.5 इंच आपण इथे आलं घेतलेलं आहे. एक मूठभर देठांसहित थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. सोबतच इथे आपण एक 10-12 कढीपत्त्याची पानं घेतलीत. भाजीमध्ये किंवा फोडणीला घातला की मुलं खात नाही, मग अशा वेळेस वाटणाला घालावं. भाज्यांना किंवा रस्सा भाज्यांना छान दाटसरपणा येण्यासाठी इथे आपण 2 चमचे भाजलेली डाळवं घेतलेली आहेत. तुमच्याकडे भाजलेली डाळवं नसेल तर भाजलेले शेंगदाणे सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. एक चमचाभर आपण इथे सैंधव मीठ घेतलेलं आहे. मिठामुळे तुमचा हा मसाला टिकायला मदत होतं. आता ही घेतलेली सगळी जिन्नस किंवा खोबरं असेल छान किसून घ्यायचं आहे. कांदा जमेल तितका बारीक चिरून घ्यायचा आहे. आलंसुद्धा आपण अगदी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलेलं आहे. कोथिंबीरसुद्धा आपण चिरून घेतलेली आहे. म्हणजे जमेल तितकं बारीक बारीक आपल्याला हे सगळं चिरून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित मिक्सरला याची छान पेस्ट होईल. तर असं हे सगळी आपली तयारी झालेली आहे. आता याला मस्त आपण खरपूस भाजून घेणार आहोत. जितकं तुम्ही हे छान भाजाल तितकं तुमचं हे वाटण टिकायला मदत होईल. त्यासाठी गॅसवर आपण एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये अर्धी पळी आपण तेल घेतलेलं आहे. मसाले कोणतेही असो, खरपूस जर भाजायचे असतील तर अगदी कमीत कमी तेलामध्ये ते छान भाजावेत. कमी तेलामुळे मसाले भाजून घेतल्यामुळे त्यातला पाण्याचा अंश पटकन कमी होतो. तेल छान कडकडीत गरम झालं की 8-10 कढीपत्त्याची पानं घातलीत. पानं आपल्याला हलकीशी थोडीशी परतून घ्यायचं आहे. पानं अशी हलकीशी परतून झाली की बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. लक्षात असू द्या, घेतलेली सगळी जिन्नस एक तर किसून घ्या किंवा तुम्ही अशीही बारीक चिरून घ्या.
सोबतच एक चमचाभर आपण इथे सैंधव मीठ घेतलेलं आहे. तुम्ही साधं मीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. मीठ घातल्यामुळे कांदा एक तर पटकन परतला जातो, त्याला छान पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला हा कांदा छान परतून घ्यायचा असतो किंवा मिठामुळे ना तुमचा मसाला टिकायला मदत होतं किंवा प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. तर हा कांदा मोठ्या आचेवर साधारणतः एक 5-6 मिनटं मस्त थोडासा हलक्याशा बदामी रंगावर थोडासा कुरकुरीत होईपर्यंत, रंग बदलेपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. म्हणजे याला छान पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये आपण हे मस्त परतून घेतलं आहे. यातला सगळा पाण्याचा अंश कमी झालेला आहे. आता कांदा असा छान परतला की यावर 2 चमचे जे भाजलेली डाळवं घेतलेली होती ना, ती डाळवं घालणार आहोत. आणि डाळवंसुद्धा आपण मस्त 2 मिनटं खरपूस भाजून घेणार आहोत. डाळवंसुद्धा 2 मिनटं छान भाजून झाली की यावर आपण सुकं खोबरं घालणार आहोत. सुकं खोबरं शक्यतो किसून घाला, म्हणजे मिक्सरला पाणी न घालता मस्त बारीक होतं आणि भाजायला सुद्धा खूप जास्त वेळ लागत नाही. आता खोबरं भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही. 1-2 मिनिटात मोठ्या आचेवर अगदी तळापासून ढवळत छान सुगंध येईपर्यंत, हलका फुलका रंग बदलेपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. सगळी जिन्नस कमीत कमी तेलामध्ये छान खरपूस भाजून घेतलेली आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. भाजलेले सगळे हे मसाले पंख्याखाली साधारणतः एक 5-6 मिनिटं आपल्याला चांगली थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर संपूर्ण हे असं मस्त चिवड्याप्रमाणे कुरकुरीत झाल्यासारखं दिसत असेल. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे छान वाटण करून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं स्वच्छ आणि कोरडं असावं, म्हणजे वाटण टिकायला मदत होते. आता हे सगळं काढून घेतलेलं आहे. तर यामध्येच लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचे तुकडे घालणार आहोत आणि बारीक चिरलेली देठांसहित कोथिंबीरसुद्धा घालणार आहोत. सुरुवातीला मिक्सरला आपण हे बारीक थोडंसं ओबडधोबड फिरवून घेणार आहोत. असं छान ओबडधोबड फिरवून घेतलं की यामध्ये कोल्हापूरचा घाटी मसाला किंवा ज्याला आपण कांदा लसूण मसाला म्हणतो ना, मस्त चवीचा तो घालणार आहोत. साधारणतः इतक्या वाटणासाठी 4 मोठे चमचे अगदी परफेक्ट आहे. खूप जास्त तिखट नाही किंवा खूप जास्त कमी तिखट नाही, मध्यम तिखटाचा हा कांदा लसूण मसाला आहे. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला असेल तर जरूर घाला किंवा नसेल तर कोणतंही साठवणीचं तिखट तुम्ही इथे वापरू शकता. किंवा तुम्हाला जर आपल्या Cooking Ticket मराठीचा स्पेशल कोल्हापुरी घाटी मसाला किंवा ज्याला आपण कांदा लसूण मसाला म्हणतो ना, घर बसल्या अगदी फ्री डिलिव्हरी हवा असेल तर Cooking Ticket मराठीचा हा कांदा लसूण मसाला तुम्ही घर बसल्या ऑर्डर करू शकता. Cooking Ticket मराठीचे आपले सगळे मसाले चांगल्या क्वालिटीच्या मिरच्या आणि गरम मसाले वापरून तयार केलेला आहे. त्याला चांगलं ऊन देऊन चांगलं खरपूस भाजून डंकावर आपण हे सगळे मसाले करून आणलेले आहे. तुम्हाला जर घर बसल्या हे सगळे मसाले ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवरून तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता आणि घर बसल्या हे सगळे मसाले ऑर्डर करू शकता. तर इथे आपण हा कांदा लसूण मसाला एक 4 चमचे घातलेले आहेत. तर यामध्ये मस्त एक पळीभर आपल्याला तेल घालायचं आहे. गरम करायचं नाही, साधंच तेल घातलेलं आहे. तेल घातल्यामुळे सगळे जिन्नस छान एकजीव होतात, मिळून येतात आणि मस्त बारीक वाटलं जातं. हवं असेल तर थोड्या 2 बॅचमध्ये तुम्ही हे छान फिरवून घेऊ शकता.
तर असं हे तुमचं गोळी वाटणाचं हे मिक्स तयार झालेलं आहे. मसाल्याच्या सुगंधाचं सांगायचं झालं की इतका भन्नाट पसरलेला आहे, नुसताच खावासा वाटतोय. मस्त गावरान पद्धतीचं हे गोळी वाटण आपलं तयार झालेलं आहे. अगदी पारंपरिक पद्धतीत माझ्या आजीचं हे गोळी वाटण मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. फक्त कसं आहे ना, आत्ताच्या काळात मिक्सर असल्यामुळे आपण हे मिक्सरवर करून घेतले. पूर्वीच्या काळामध्ये थोडं थोडं तेल घालून पाटा वरवंट्यावर हे वाटण तयार केलं जायचं. तर असं हे वाटण तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. एक थेंबही पाण्याचा उपयोग न करता हे वाटण तयार केल्यामुळे अजिबात हे खराब होत नाही. व्यवस्थित थोडंसं थंड करून घ्यायचं आणि एखाद्या हवाबंद डब्यामध्ये हे तुम्हाला वाटण भरून ठेवायचं आहे. बघू शकता याची छान गोळी होते म्हणून हे गोळी वाटण आहे. आता पूर्वीच्या काळी फ्रीज नसायचे ना, तसं हे गोळी करून ठेवलं जायचं. एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये तळाला थोडं साधं पाणी घालायचं आहे, वर एखाद्या वाटीमध्ये किंवा डब्यामध्ये हे वाटण भरून ठेवायचं आहे. त्याला छान झाकण लावून जिथे आपण हंडा वगैरे पाण्याचा ठेवतो किंवा टाकी असते ना पाण्याची, त्यावर ठेवायचं आहे. म्हणजे याला छान थंडावा लागत राहतो आणि हे वाटण शक्यतो थोड्याशा मोकळ्या वातावरणात ठेवायचं आहे. तर या पद्धतीने पारंपरिक माझ्या आजीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. मस्त वाटण झालेलं आहे आणि भाकरीसोबत सुद्धा नुसतंच खायला सुद्धा अगदी मस्त लागतं. म्हणजे घरामध्ये भाजीला जरी नसेल ना, तर यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि मस्त चपाती किंवा भाकरीसोबत तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. असे याचे छान छोटे छोटे गोळे करून ठेवले तरी सुद्धा चालू शकतील. म्हणजे पाव किलो भाजीसाठी पुरेल इतकं छोटे छोटे गोळे तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर असं हे आपलं पारंपरिक गोळी वाटण तयार केलेलं आहे. तुम्हाला जर असं हे गोळी वाटण माहिती असेल, याबद्दल काही तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर असं हे मस्त रंगाचं आपलं गोळी वाटण तयार झालेलं आहे. एक गोळी वाटण तुम्हाला इथे फोडून दाखवते. अगदी लाडवाप्रमाणे आपण हा फोडून बघितलाय. रंग बघू शकता किती भन्नाट आलेला आहे. आता हा वापरून भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. आता इथे आपण फ्लावर, मटार आणि बटाट्याची मस्त रस्सा भाजी बघणार आहोत. अगदी 10 मिनिटात तुम्ही तयार करू शकता. सकाळची घाईची वेळ असेल किंवा डब्याला भाजी करायची असेल तर शक्यतो कुकरमध्ये करा. अगदी 10 मिनिटात तुम्ही तयार करू शकता. कुकर सुरुवातीला गरम करून घेतलाय, त्यामध्ये फक्त अर्धी पळी आपण तेल घेतले, कारण वाटण करताना सुद्धा यामध्ये पुरेसं आपण तेल वापरलेलं होतं. आणि या गोळ्यामधला अर्धा गोळा आपण घेतलेला आहे, कारण भाजी आपली साधारणतः एक 400 ग्राम आहे. आणि मध्यम आचेवर फक्त 2 मिनिटं हे वाटण आपण छान तेलावर परतून घेतलेलं आहे. छान याला तेल सुटलं की एक मध्यम आकाराचा टोमॅटो आवडीप्रमाणे आपण घालू शकतो. तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. इथे आपण अगदी पाव चमचा सेलमची शुद्ध हळद घेतली, ती सुद्धा आपली COOKING ticket मराठीची आहे. सोबतच एक 2 मिनटं छान परतून घेतलं की सगळ्या भाज्या यामध्ये आपण घालणार आहोत. आता या मसाल्यांमध्ये ना या सगळ्या भाज्या एक 2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे, कारण प्रत्येक भाजीला हा मसाला असा छान चिटकून बसतो आणि भाजीला त्याने छान चव येते. इथे आपण अशी ही मिक्स भाजी करतो, याऐवजी तुम्ही कोणतीही कडधान्याची भाजी असेल किंवा वांग बटाटा असेल, नुसत्याच बटाट्याची रस्सा भाजी असेल, चमचमीत भाज्या तुम्ही सारख्याच पद्धतीने तयार करू शकता. सुक्या भाज्या असतील तर सुक्या भाज्यासुद्धा अगदी सारख्याच पद्धतीने तुम्हाला तयार करता येतील. तर या वाटणामध्ये 1-2 मिनटं रंग बदलेपर्यंत मस्त यातून छान सुगंध येईपर्यंत आपण मस्त परतून घेतलेला आहे. आता या स्टेजला सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालताना जर तुम्हाला थोडीशी सुकी भाजी आवडत असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी करू शकता. रस्सा भाजी जास्त आवडत असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. आपल्याला खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त पातळ नको, तर सरसरीत भाजी हवी आहे तर साधारणतः 1-1.5 कप आपण इथे पाणी घातलंय. मोठ्या आचेवर भाजीला मस्त उकळी आणणार आहोत. भाजीला अजून शिजायला वेळ आहे, तत्पूर्वी तुम्ही या भाजीचा रंग बघू शकता, मस्त चमचमीत आलेला आहे. आपला हा मसाला कमी तिखटाचा असल्यामुळे अजिबात तो तिखट लागणार नाही. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि अगदी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. लक्षात असू द्या, वाटण करताना सुद्धा आपण यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यानुसार थोडंसं बेताने तुम्हाला यामध्ये मीठ घालायचं आहे किंवा संपूर्ण भाजी शिजून तयार झाल्यानंतर तुम्ही मीठ घातलं तरीसुद्धा चालू शकेल. भाजीला मोठ्या आचेवर छान खदखदून आपण उकळी आणलेली आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि 2 शिट्ट्या आपण याच्या काढून घेणार आहोत. आता कुकरमधली भाजी गरम असल्यामुळे कुकरच्या झाकणाचं शिटी आपण काढून घेतलं आहे आणि संपूर्ण झाकण लावल्यानंतर आपण याला शिट्टी लावणार आहोत. बऱ्याच जणांच्या कमेंट्स असतात, तुमचा हा कुकर कोणत्या कंपनीचा आहे, तर हा इंडस व्हॅलीचा कुकर आहे. Cooking ticket मराठीचा कोड वापरून अगदी 12% सूट घेऊन घर बसल्या तुम्ही हा कुकर ऑर्डर करू शकता. तर त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर संपूर्ण थंड झाल्यानंतरच आपण याची शिट्टी काढून याचं झाकण काढून बघणार आहोत, म्हणजे भाजी आतमध्ये कच्ची राहत नाही. भाजीला रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे आणि सगळ्या घरात भाजीचा मस्त सुगंध पसरलेला आहे. तर असं आहे गोळी वाटण वापरून तुम्ही ही भाजी नक्की करून पहा. तर हे वाटण तयार करून तुम्ही 100 पेक्षा जास्त रस्सा भाज्या आणि सुक्या भाज्यांचा आस्वाद घेऊ शकता. सध्या उन्हाळी सुट्टी लागलेली आहे, तर अशा वेळेस तुम्ही जर प्रवासाला जाताय, पिकनिकला जाताय, तुम्हाला असं हे वाटण बरोबर घेऊन जाता येईल. म्हणजे हे वाटण वापरून तुम्ही व्हेज किंवा नॉनव्हेजसुद्धा बनवू शकता. मस्त चमचमीत रस्सा भाज्या, सुक्या भाज्या तुम्ही तयार करू शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.